नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भाजपचा बिहारमध्ये विजय, परभणीत जल्लोष, फटाक्याची आतिषबाजी, बँडबाजाच्या आवाजात आनंदोत्सव. परभणी बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने घवघवीत यश मिळवले आहे. परभणीत भाजपच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी करत बँडबाजाच्या आवाजात एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बिहारसह देशभरातील जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरील विश्वास अधिक दृढ झाल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. फेक नॅरेटिव्ह पसरविणाऱ्यांना आणि त्यांच्या साथीदारांना जनतेने नाकारत विकासाला कौल दिला. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत हाच विश्वास कायम राहील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, निवडणूक प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात भाजपा पुन्हा यशाची परंपरा कायम ठेवेल असा विश्वास वर्तवण्यात आला. परभणीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात विजयाचा जल्लोष करण्यात आला. यावेळी पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, सुरेश भुमरे, डॉक्टर केदार कटिंग, भाजपाचे कार्यकर्ते शिवाजी बाबूराव महाले, प्रभाकर वांगीकर, मंगल मुदगरकर, संच सचिन आंबिलवादे, सुनील देशमुख यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दोनशे पार करताना आपल्याला दिसतीये आणि खास करून भारतीय जनता पार्टीने शंभर उमेदवार त्या ठिकाणी लढवले होते. नव्वदच्या वरती उमेदवार हे आघाडीवर आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आणि सन्माननीय अमितभाई शहा यांनी आखलेल्या व्यूहनीतीवरती भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एकतर्फी विजय मिळवलेला आहे. खास करून मी अभिनंदन करते बिहारच्या सर्व जनतेचं की त्यांनी नरेंद्र मोदीजींवरती विश्वास ठेवला आणि या ठिकाणी एवढं स्पष्ट बहुमत हे एनडीएच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठेवले दिलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, अभिनंदन करते. आणि आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मागच्या विधानसभे बिहार विधानसभेचे सुद्धा प्रमुख होते आणि यावेळेस सुद्धा आपण बघितलं देवेंद्र फडणवीस साहेब हे बिहारच्या विधानसभेमध्ये निवडणुकाचा प्रचार करायला गेले होते आणि त्यांनी जिथे जिथे गेले तिथं तिथं स्टार प्रचारक म्हणून गेले होते, तिथं तिथं शंभर टक्के निकाल हा सकारात्मक लागलेला आहे. त्यामुळे आमच्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने या ठिकाणी विधानसभा बिहार विधानसभेतल्या लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि प्रत्येक मतदाराला सुद्धा जाणीव झाली आहे की आज भारतीय जनता पार्टी, मग केंद्रातलं नरेंद्र मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्यासाठी चांगलं काम करत आहे, त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, हा विचार मतदारांनी मतदानातून व्यक्त केलेला आहे.
बिलकुल. या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारे महामहिम पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशात शतप्रतिशत भाजप होणार आहे. याचं कारण असं आहे की विकासाच्या राजकारणावर लोक मतं देत आहेत, जातीपातीच्या राजकारणावर देणार नाही.
हां सर, बिहार.
हा, बिहार विजय झाला म्हणून आम्ही सर्व मिळून अ, अभिनंदन करतो. जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
जवळपास दोनशे जागांचा पल्ला गाठला जाईल आणि हे भारतीय जनता पार्टीच्या कामाची पावती आहे. दोन हजार चौदापासून जसे नरेंद्र नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री बनले, सातत्याने सर्व जिल सर्व राज्यामध्ये भाजपची सत्ता आलेली आहे. हे ह्या गोष्टीची पावती आहे की भाजपचे जी काही सरकार आहे त्यांनी चांगले कामं केले. जे जंगल राज होतं बिहारमध्ये ते संपवलं संपवलेलं आहे आणि त्याची पावती ही आम्हाला जनतेने दिलेली आहे. अर्थात तिथे चांगलेच कामं होतात नितीश कुमार साहेबांच्या नेतृत्वात आणि भारतीय जनता पार्टी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बी त्याचा फायदा त्यांना शंभर टक्के भेटेल भारतीय जनता पार्टीला आणि इथं जास्तीत जास्त जागेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल राज्यात.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.